दाता चालू होता त्याचा. कोणचं आपला आहे ना तिचा.
अरे हा वेगळाच खेकडा आहे का रे?
हा.
नमस्कार मित्रांनो, मी आपला संजय गावडे आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, शेतीची कामं भरपूर असल्यामुळे व्हिडिओ काढायला वेळ भेटला नव्हता. आज बऱ्याच दिवसातून आपण नदीचे खेकडे पकडण्यासाठी आलोय. आपण एक लोखंडी रॉड आणलाय आणि त्याच्या सहाय्याने आपण धरणातील खेकडे पकडणार आहोत. मित्रांनो मित्रांनो आपण आज आलोय माणिकडोहाच्या धरणामध्ये खेकडे पकडण्यासाठी.
पिल्लू आहे, थांब नको काढू.
अरे
बियल काढणार ना.
आपल्याला एक खेकडा भेटला. छोटी साईज असल्यामुळे आपण सोडून देऊ.
इकडून हा, ते इकडून घे आले.
मित्रांनो, आपल्याला एक खेकडाचं बीळ सापडलंय.
धनेल बोल.
पाहू शकता इथं आपल्याला खेकडाचं बीळ आहे. आपण ते आता खांदायला सुरुवात केले.
कसं धक्का होता ते?
मित्रांनो, आपल्याला खेकडा लागलाय, पाहू शकता आपण. बरंच मोठं बिळ होतं ते खांदून हे केलंय. आपल्याला तिथं मोठा खेकडा आहे अजून. आपण आलोय आज माणिकडोहच्या धरणामध्ये खेकडे पकडायला. लोकेशन लोकेशन लोखंडी रॉड आणलाय खेकडे पकडण्यासाठी. आणि आपल्याला आता पहिलाच खेकडा लागलाय वाटतं तिथं. थंडी पण भरपूर आहे मित्रांनो. धरण भरपूर मोठं आहे. धरणाचं पाणी सोडल्यामुळं आपल्याला खेकडे भेटायला सुरुवात झाली. खेकडा लागलाय, बघू किती मोठा आहे. चावत नाही ना?
नाही. हा, लय मोठा आहे.
आय शप्पथ, अरे बराच मोठा आहे रे.
हा, एक एक नंबर, बराच मोठा पकडलाय.
हम्म,
हा,
भरपूर मोठा खेकडा आहे.
भरपूर मोठा आहे नाही का?
आपल्याला भेटतील का अजून?
पाण्याची भिजाव ना.
कार हा
अजून भेटतील तिकडे पुढे गेलो आपल्याला, पुढं भेटतील ना अजून अजून पुढं पण बरीच वेळ आहे.
ते पुढं आपल्याला
मित्रांनो, मादी खेकडा आहे हा,
पाण्यात
घेऊ ना पा पाण्यात ते जरा पा
पाहू शकता.
धुऊ धुऊ जरा.
पाण्यामध्ये स्वच्छ
मित्रांनो, जर आपल्याला खेकडा नर आहे की मादी असं आपण क- कसं ओळखणार, तर मित्रांनो पाहू शकता हा मादी खेकडा आहे.
आहे रे.
हे असं मोठं असलं का तो मादी खेकडा असतो. मित्रांनो, आपण आता पुढं आपल्याला जर नर खेकडा भेटला तर ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवू.
ठीक आहे हा.
अरे अरे,
ते जरा व्यवस्थित व्यवस्थित आहे.
स्लो मोशन टाकायला लागेल.
अरे घेऊ किती घरी देत ना.
मित्रांनो, आपण खेकडांची बिळं शोधत शोधत पुढे चाललोय. आज थंडी पण भरपूर आहे, वातावरण पण ढगाळ असल्यामुळं आपल्याला खेकडे पण जरा कमीच प्रमाणात भेटतात. परत एक खेकडाचं बीळ सापडलंय.
आणि जर काय करतो जरा असं याला पाच येणार नाही.
अरे इथं काय
अर्थ आहे ना रस्ता.
निपार रस्ता करायचा काय रुपेश?
गणगणित रस्ता
हा आजला झणझणीत रस्सा, झणझणीत रस्सा,
नाही, खेकडा पण पकडायचा आहे आपल्याला.
खेकडा रस्सा
असं
फ्रायला एवढ्या भेटणार नाही रे असं वाटतंय या वातावरणात.
काय पण करू, भेटते जरा बघू.
अजून आपल्याला भरपूर लांब जायचंय ना
अजून बरंच आहे.
आहे का भाऊ? प्युअर आहे.
मित्रांनो. आपल्याला खेकडा भेटलाय या पण बिळात.
नको थांब. काढ बरं.
खेकडांची साईज चांगली भेटली बर का. हा नांगी मोठ, लांगी मोठी काय मित्रांनो पाहू शकता इथं खेकडा आहे. काढ बाय.
पाण्यात चिमटा होता का?
मित्रांनो पहा, आपल्याला मागाशी मान मादी खेकडा भेटला होता. आपण पाहू शकता मित्रांनो, हा नर जातीचा खेकडा आहे. अशा प्रकारे आपण ओळखू शकता खेकडा मादी खेकडा आहे का नर जातीचा आहे तो. मित्रांनो आपल्याला हा नर जातीचा खेकडा भेटलाय, पाहू शकताय. खेकड्याची साईज पण चांगली आहे. आपल्याला अजून जायचंय तिथपर्यंत, बरंच लांब जायचंय अजून. बघू बरं आपल्याला तिकडं पुढं खेकडे भेटतात का. मित्रांनो आपल्याला परत एक खेकड्याचं बीळ सापडलंय, पाहू शकता. इथं आपल्याला ते लोखंडी रॉडच्या सहाय्याने ते आपण काढायला सुरुवात केली दगडे वगैरे. भेटेल का रे याच्यात खेकडा रुपये भेटेल का नाही? हा गॅरंटेड आहे ना मित्रांनो?
गॅरंटी आहे, गॅरंटी आहे.
हिच्यात आपल्याला गॅरंटेड खेकडा भेटणार आहे वाटतं, कारण ते नदीच्या कडेला त्याचं बिळ होतं, त्याच्यामुळे तिच्यात आपल्याला शक्यतो खेकडा भेटायलाच पाहिजे.
बाहेरून जा, बाहेरून तसा तो किती इकडं आला तर बाहेर.
धरणाचं पाणी बिळात ते येऊ नये म्हणून आपण असं त्याला बांध घालून घेतलाय. पाणी भरपूर आलं का खेकडा दुसऱ्या साईडने निघून जाऊ शकतो, त्याच्यामुळं प्रथम आपण पूर्ण बांध घालून घेतलाय.
इथं जवळ दगड आहे.
मित्रांनो, आपल्याला इथं खेकडा लागलाय बरं का. मित्रांनो, एक खेकडा पकडण्यासाठी भरपूर मेहनत घ्यावी लागते, बरंच शोधावं लागतं तेव्हा चार तो खेकडा भेटतो आपल्याला. मित्रांनो, खेकडे कधीच जवळ छोटं वेळ करत नाही, भरपूर खोल वेळ करतात.
हे इकडं चल.
थांब जरा, थांब जरा, दोन मिनिटं थांब.
खेकडा लागलाय. आपण जे एवढे कष्ट करून बिळ खोदलं होतं त्याचं आता हम्म
वर. वर.
मस्त खेकडा आहे.
इकडं वर. निर्मल.
मित्रांनो, हा नर जातीचा खेकडा आहे, पाहू शकता आपण. आपल्याला दोन खेकडे नर जातीचे भेटले आणि एक आपल्याला मादी खेकडा भेटलाय. आपण त्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुतो. दोन लेडीज.
काय
आता रील बनवू. रील. मित्रांनो, आपल्याला परत एक बीळ सापडलंय खेकडाचं, जे आपण खोदायला सुरुवात केली.
काय हे नाही हे
इकडे या येणार काय
पण
हो सर. आधी त्या वात्या घे मग दुसरा इकडून नको येऊ.
मित्रांनो, माणिकडोह धरण बरंच विखुरलेलं आहे. माणिकडोहच्या हद्दीपासून तर घाटघर हद्दीपर्यंत धरण आहे. मित्रांनो, भरपूर मोठं धरण आहे. आपण आज आलो होतो दळवंडी गावच्या खाली. मित्रांनो, आपण पाहू शकता तिकडं आपलं खेकडाचं बीळ खोदण्याचं काम चालू आहे. आपण आतापर्यंत तीन खेकडे पकडल्यात. या बिळामध्ये पण खेकडा आपल्याला भेटायला पाहिजे. मित्रांनो, बघू आपल्याला भेटतोय का. मित्रांनो, आपल्याला खेकडा भेटायला पाहिजे. भरपूर मोठं बीळ आपण केलं होतं, पाहू शकताय मित्रांनो.
मग धर.
जाणच आता मागा. मित्रांनो, आपल्याला खेकडे पकडताना इतका मोठा साप भेटलाय, पाहू शकता. तिकडे पाहू शकता मित्रांनो, साप. आला का?
बीळ आहे का इथे रुपेश? वारा भरपूर आहे रे, थंडी भरपूर वाटती.
अरे.
का कोरडीची
काय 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 या कुठं
एक बोल वाया
पेश बघू, खेकडा दाखव आपण पकडलेले. हा,
लांब कर तिकडं.
त्याच्या नांगे घेतल्या का नाही? मित्रांनो जवळपास आता पाच वाजायला आलेत आणि थंडी पण भरपूर सुटली आज, त्याच्यामुळं आता आपण लास्ट पॉइंट चेक करू आणि तिथे भेटले खेकडे तर चांगले, नाही तर मग आपण इथेच एंड करू.
सांग ना इकडे चालताना पाय सरकतात, समजून घे ना, सावधानतेने चालत जा. इकडून मग घ्या ना मग इथं.
मित्रांनो आपण आता शेवटचं बीळ खोदायला सुरुवात केली. या बिळात जर आपल्याला खेकडा नाही भेटला तर आपण हा व्हिडिओ इथेच एंड करून घरी जाणार आहोत. पाहू शकता मित्रांनो, भरपूर मोठं बीळ आहे. बघू आपल्याला तिच्यात खेकडा भेटतोय का. आपण पकडलेल्या तीन चार खेकडे हा रुपेश घेऊन फिरतोय. लागले का रे? आहे का मोठी साईज आहे का?
हा.
हा अरे बरीच मोठी आहे. मित्रांनो पाहू शकता आपण किती मोठं बीळ होतं खाली. एवढं बीळ आपण खोदून हा खेकडा पकडलाय.
तिकडे घे, इकडे इकडे.
मला वाटतं मादी खेकडा आहे मित्रांनो हा. पाहू शकता मित्रांनो, हा मादी खेकडा आहे. आपल्याला मादी खेकडे दोन भेटले आणि तीन नर खेकडे भेटलेत.
कुठं आहे बाजी?
पाहू शकता मित्रांनो, पाहू शकता इथं
कुठं आहे भाऊ?
आपण एवढं हा एवढा भाग संपूर्ण खादून घेतला होता.
त्या तिकडे जा.
एवढं खा एवढे कष्ट करून आपल्याला हा खेकडा भेटलाय मित्रांनो.
हातावर काम करा, मला पडलं.
इकडे एक आपल्याला बिळ सापडलंय मित्रांनो, पाहू आपण त्याला भेटते का आपल्याला त्या ह्याच्यात खेकडा.
इकडे वर थांबता गेला.
अरे तापवडा आपण बरं.
लई कडक.
दाटा चालू होता त्याचा. कोणचं आपला आहे ना तिचा.
अरे हा वेगळाच खेकडा आहे का रे?
हा,
कातलेला आहे
कातलेलं आहे.
कासलेलं आहे.
मित्रांनो. पाहू शकता हा खेकडा वेगळा दिसतोय, कारण हा खेकडा कातलाय. वर्षातून किमान एकदा तरी खेकडा आपला वरचा भाग पूर्ण हे करून नवीन बॉडीमध्ये कन्वर्ट होतोय. पाहू शकता मित्रांनो, हा आता नवीनच कन्वर्ट झालाय.
त्याला आपण सोडून देऊया.
आपण त्याला सोडून देऊया कारण तो लूज आहे मित्रांनो.
सोडून दे, सोडून देऊ ना पाण्यामध्ये. हम्म.
मित्रांनो हा खेकडा आपण सोडून देतोय कारण तो आताच कातून बाहेर निघलाय, त्याच्यामुळे तो लूज आहे आणि आपण तो पाण्यामध्ये तसाच सोडून देऊ.
मित्रांनो, आज आपण धरणाच्या कडेने बरंच फिरून आपल्याला काय जास्त खेकडे भेटले नाही, एक पाच सहा खेकडेच भेटलेत. मित्रांनो, आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.